नमस्कार, मी वैद्य अतुल घुगरे. उन्हाळ्यामध्ये सारखी तहान तहान होते, तोंड कोरडं पडतं, अंगाचा दाह होतो, प्रचंड घाम येतो आणि भर कडक उन्हातनं जेव्हा आपण घरात येतो आणि आपल्या घरामध्ये अतिशय थंडगार आणि आंबट गोड असं सरबत आपल्या पुढे केलं जातं, ते सरबत पिल्यानंतर अमृतपान केल्याचं समाधान आपल्याला होतं. असं या सरबतांमध्ये एक नाव आपल्या नजरेत येतं ते म्हणजे कैरीचं पन्हं आणि दुसरं अजून एक नाव येतं ते म्हणजे कोकम सरबत. आज आपण या कोकमाविषयी समजून घेऊयात. कोकम हे महाराष्ट्रातील कोकणपट्टीमध्ये, कोकण भागामध्ये उगवणारं झाड आहे. आता या कोकमाला काही पर्यायी नावं आहेत का? तर संस्कृतमध्ये कोकमाला खूप पर्यायी नावं आहेत, ती आपण सुरुवातीला समजून घेऊयात. कोकमाला वृक्षाम्ल, अमलशाक, अमलावृक्ष, अमलपुरा, बीजमला, फलमला, श्रेष्ठमला, रक्तपूरक, चक्रा अशी अनेक पर्यायी नावं आहेत. हिंदीमध्ये कोकमाला कोकम असंच म्हणतात आणि मराठीमध्ये आमसूल आणि कोकणी भागामध्ये अगोळ असं देखील म्हणतात. आता या कोकमाचे गुण काय आहेत? तर कोकमाचा रस हा मधुर आणि आम्ल आहे, म्हणजे गोड आणि आंबट रसात्मक असं आहे ते. वीर्य उष्ण आहे, म्हणजे उष्ण गुणाचा आहे. त्याच पद्धतीने लघु, कच्चं फळ असताना ते लघु आहे, पण तेव्हा पिकलेलं असतं तेव्हा मात्र ते गुरु गुणाचं होतं, म्हणजे पचायला जड आहे. त्याचप्रमाणे वृक्ष गुणाचं असं आहे. आता या कोकमाचे फायदे काय काय होतात ते देखील समजून घेऊयात. तर कोकम हे तृष्णाशामक आहे, म्हणजेच ज्यांना सतत तहान लागत आहे अशा लोकांसाठी तहान भागवण्यासाठी कोकम सरबत हे उत्कृष्ट पर्याय आहे. त्याचप्रमाणे ते दीपन आहे, म्हणजे ज्यांना भूक लागत नाही आहे तर अग्निदीपन करण्यासाठी देखील या कोकमाचा उपयोग होतो. त्याचप्रमाणे ते ग्राही आहे, म्हणजे ज्यांना अतिसार, सतत मोशनला जायला लागणं असा जर त्रास असेल तर अशा लोकांना अतिसारामध्ये, प्रवाहिकेमध्ये या कोकमाचा फार चांगला उपयोग होतो. त्याचप्रमाणे ते यकृत उत्तेजक देखील आहे, म्हणजे लिव्हरसाठी एक टॉनिक म्हटलं तर चालेल, कारण लिव्हरमध्ये जे अनेक चयापचय क्रिया होतात, जे अनेक प्रकारचं मेटाबॉलिझम घडतं, त्यासाठी हे कोकम हितकारी आहे. त्याचप्रमाणे ते फॅट बर्न करणारं देखील आहे, म्हणजे कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी देखील याचा उपयोग होतो. ही क्रिया देखील लिव्हरमध्येच घडत असते. त्याचप्रमाणे ते हृदयासाठी देखील हितकारी आहे, हार्ट टॉनिक असं म्हटलं तरी चालेल. त्याचप्रमाणे अर्श म्हणजे मूळव्याध यासाठी देखील हे कोकम उपयोगी आहे. रुचिकारक आहे, ज्यांना तोंडाला चव नसते, अन्नपदार्थ खायची इच्छा होत नाही, जेवण समोर आल्यावर खायची इच्छा होत नाही, अशा लोकांसाठी तोंडाला चव येण्यासाठी देखील हे आंबट गोड कोकम फार छान काम करतं. आता ह्या कोकमाचा वापर कसा करायचा बरं ते देखील समजून घेऊयात. तर फांट रूपामध्ये म्हणजे साधारण 2 ते 3 कोकम पाण्यामध्ये जर आपण भिजवले, अर्धा ते 1 ग्लास गरम पाण्यामध्ये ते भिजत ठेवले, 3 ते 4 तास जरी ते भिजत ठेवले आणि मग ते चांगलं पिळून घेऊन ते पाणी सरबत रूपात आपण सेवन करू शकतो. आता या कोकमामध्ये 2 प्रकार पडतात. एक असतं आंबट, ज्याला मीठ लावून आंबट आणि मीठ म्हणजे आंबट रस आणि खारट रस अशा प्रकारचं, ज्याला आगळ असं म्हणतात किंवा आगोळ असं म्हणतात. हे आपण वरणामध्ये, डाळीमध्ये चव आहे, थोडीशी आंबट गोड चव येण्यासाठी वापरतो. आणि दुसरं आहे ते म्हणजे गोड रसात्मक, मधुर रसात्मक, ज्याला साखर लावून म्हणजे आंबट गोड अशी ज्याची चव असते, जे याच्या सरबतासाठी उपयोग होतो. कोकम स्क्वॅश असं आपण त्याला म्हणू, तर त्याचा उपयोग सरबतामध्ये होत असतो. जसं फांट पद्धतीने उपयोग केला जातो त्याच पद्धतीने कोकमाचा तेलाचा देखील उपयोग केला जातो. आता हे कोकम तेल कसं बरं बनतं, तर कोकमाच्या ज्या बिया असतात या बिया एक वेगळ्या काढून विशिष्ट पद्धतीने त्या वाळवल्या जातात, म्हणजे सुकवल्या जातात, त्याच्यापासून तेल निर्माण केलं जातं. या कोकम तेलाचे काय बरं फायदे आहेत, तर हे कोकम तेल थंडीमध्ये जेव्हा पायाला भेगा पडतात तर पायाच्या भेगांसाठी हे एक उत्कृष्ट औषध आहे. पायाच्या भेगांना जर ते लावलं तर पायाच्या भेगांमध्ये जो दाह उत्पन्न होतो, जळजळ उत्पन्न होते, वेदना उत्पन्न होते, ती कमी होते आणि पायाच्या भेगा देखील कमी होत जातात. दुसरा एक उपयोग म्हणजे हे यकृत उत्तेजक आहे, म्हणजे लिव्हरवर काम करणारं एक औषध आहे असं म्हटलं तरी चालेल. आता हे काय करत आहे, हे लिव्हरमध्ये जे मेटाबॉलिझम घडत आहे, विशिष्ट करून फॅट मेटाबॉलिझम जे घडत आहे, जे चरबीचं चयापचय होत आहे, त्यासाठी हे कोकम तेल उपयोगी आहे. त्यामुळे ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांनी देखील कोकम तेल जर पोटामध्ये घेतलं तर त्यांना फार चांगला उपयोग होतो. त्याचबरोबर कोलेस्ट्रॉल ज्यांचं जास्त आहे, तर ज्यांना कोलेस्ट्रॉल जास्त आहे अशा लोकांनी देखील कोकम किंवा कोकम तेलाचं जर सेवन केलं, पोटामध्ये घेतलं तर त्यांचं कोलेस्ट्रॉल देखील त्यामुळे कमी व्हायला नक्कीच मदत होते. असं हे कोकम आहे. अगदी सरबत रूपात घेतलं तर खूप अमृताप्रमाणे आहे. आणि प्रचंड उन्हाळा जो बाहेर आग ओकत आहे, या उन्हाळा हा असह्य उन्हाळा सुसह्य करायला आंबा म्हणजे कैरीचं पन्हं आणि कोकम हे दोन उत्कृष्ट सरबत आहेत. बाहेरची सरबतं प्यायची आपल्याला काही गरजच नाही आहे. धन्यवाद.